रेडी?
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे, या जगाला सदाचरणाचा एक नवा मार्ग दाखवणारे, मानवजातीच्या कल्याणासाठी प्रज्ञा, शील, करुणा या तत्वांचे महत्त्व पटवून देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांची मी माता. होय, मी महाराणी महामाया, शाक्य गणराज्यचे राजा महाराज शुद्धोधन यांची मी पत्नी.
मागे सरा, मागे सरा.
राजन, ऐकताय ना? माझ्या प्रसूतीचा काळ आता समीप आला आहे आणि मला माझ्या प्रसूतीसाठी माझ्या माहेरी जाण्याची उत्कट इच्छा होत आहे. माझ्या या इच्छेचा मान ठेवून आपण मला जाण्यास परवानगी दिली. माझ्या सुखरूप प्रवासासाठी हा सुवर्ण रथ, हे सेवक, सेविका, दास, दासी, रथवाहक या सर्वांची आपण व्यवस्था केली. त्यानुसार मी आजच माझ्या माहेरी जाण्यास प्रस्थान करीत आहे. प्रजापती, अगं ये प्रजापती, किती सुंदर वन आहे हे. हेच का ते लुंबिनी वन? मला या वनात विहार करण्याची फार इच्छा होत आहे. माझा आदेश आहे, सैनिकांना सांग आपला संपूर्ण लवाजमा इथेच थांबवा. थोड्या काळासाठी आपण इथे विश्रांतीसाठी थांबूया. किती सुंदर आणि लोभनीय वन आहे हे. सख्यांनो, त्या वेली बघा, किती सुंदर आणि मनमोहक वेली आहेत ना ह्या. सर्वत्र पसरलेले ही रोप, झाड, वृक्ष आणि त्यावर बहरून आलेली ही रंगबिरंगी फुलं खरंच किती प्रसन्न करीत आहेत ना. आणि या फुलांचा दरवळणारा सुगंध माझ्या मनाला अतिशय आनंद देऊन जात आहे. आणि निखळ शुभ्र असा झरझर वाहणारा हा झरा, यावरून तर माझी नजरच हटत नाहीये. आणि ते बघा, विशाल असे शाल वृक्ष, या शाल वृक्षाची छाया किती गर्द आणि शीतल आहे. मला या वृक्षाखाली रमावेसे वाटत आहे. आणि या वृक्षाची ही फांदी प्रजापती मला ओढावीसे वाटत आहे. आई ग प्रजापती, मला आता प्रसूतीच्या वेदना व्हायला सुरुवात झाली आहे. माझ्या गर्भस्थ बाळाने मला संकेत दिला आहे की हीच ती वेळ आहे माझ्या प्रसूतीची.
या प्रसूतीच्या कळांनी मला फार वेदना होत आहेत, पण आज मी एका महामानवाला जन्म देत आहे याचा आनंद या वेदनांपेक्षाही फार मोठा आहे, फार मोठा आहे, फार मोठा आहे. आज खऱ्या अर्थाने या महामानवाला जन्म देऊन माझा जन्म धन्य झाला. सिद्धार्थ गौतमाला जन्म देऊन माझा जन्म धन्य झाला आणि धन्य झाले मी, धन्य झाले मी. या महामानवाला जन्म देऊन माझे आयुष्य सार्थकी झाले. या महामानवाला जन्म देऊन माझ्या आयुष्याचे सार्थक झाले, माझ्या आयुष्याचे सार्थक झाले.
आणखी एकदा जोरदार टाळ्या या स्पर्धकासाठी वाजल्या पाहिजेत, कारण ताई 9 महिन्यांच्या गर्भवती आहे आणि तरीही हे धाडस. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे यांच्यासाठी.
आणि ती विदेशातून आलेली आहे, ती पोलंड येथील आहे, आईकडे आलेली आहे ती.
यानंतरचे स्पर्धक आहेत.
शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
Very good.